कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम, तुम्ही पाहत आहात माझे कोकण. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. मुंबई गोवा महामार्गावरती भीषण अपघात, कारने दुचाकीला दिली जोरदार धडक, दोघे जण गंभीर जखमी. लोटे एमआयडीसी मधील लासा सुपरजेनिक्स कारखाना अचानक बंद, कारखान्यात कामगारांना प्रवेश नाकारला, कामगारांचा कारखान्याच्या गेटवरती ठिय्या. सावंतवाडीमध्ये गव्यांचा धुमाकूळ, चौदा गव्यांचा मोठा कळप सावंतवाडीत दाखल, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. पेणमधील दुर्शेत ग्रामस्थांचे जलसमाधी आंदोलन, रस्त्यावरील बेकायदेशीर वाहतुकीमुळे नागरिक त्रस्त. आणि पनवेल स्थानकावरती पस्तीस कोटी किमतीचे साडेतीन किलो ड्रग्ज जप्त, लवकरच एक मोठे ड्रग्ज नेटवर्क उघड होण्याची शक्यता. आता पाहूया सविस्तर वृत्त. मुंबई गोवा महामार्गावरती खेड तालुक्यातील कळंबणी येथे कामाक्षी पेट्रोल पंपाजवळ आज सकाळी साडे अकरा वाजता भीषण अपघात घडलाय. मुंबई गोवा महामार्गावरती रिव्हर्स घेत असलेल्या एर्टिगा कारने रोह्याकडून खेडच्या दिशेने जाणाऱ्या दुचाकीला पाठीमागून जोरदार धडक दिली. या अपघातात दुचाकीवरती असलेले नितेश नारायण जाधव वय वर्ष चाळीस आणि प्रवीणा नितेश जाधव वय वर्ष तीस दोघेही गंभीर जखमी झाले आहेत. दोघेही रोहा येथील रहिवासी आहेत. अपघात इतका जबरदस्त होता की दुचाकी काही फूट दूर फेकली गेली आणि जखमींना तातडीने रुग्णालयात हलवण्यात आले. घटनास्थळी वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. कार चालकाने चुकीच्या पद्धतीने रिव्हर्स घेतला, त्यामुळे अपघात घडला असल्याचे प्राथमिक तपासामध्ये समोर आले आहे. अधिक तपास खेड पोलीस करत आहेत. लोटे औद्योगिक वसाहतीमधील लासा सुपर जेनेरिक्स या रासायनिक कारखान्याने कोणतीही पूर्वसूचना न देता कारखाना बंद केलाय. कामावरती येणाऱ्या कामगारांना आतून कुलूप लावलेला गेट दिसला आणि तोंडी सांगण्यात आले, कारखाना बंद, कामावर येऊ नका. या अचानक निर्णयामुळे कामगारांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. शेकडो कामगारांनी गेटवरच ठिय्या आंदोलन सुरू केले. व्यवस्थापनाच्या मनमानीवरती ते संतापलेले असून आपला रोजगार गमावण्याच्या भीतीने ते आक्रमक झाले आहेत. याच कारखान्यात अठरा मे दोन हजार पंचवीस रोजी आग लागून एक प्लांट जळून गेला होता. त्यानंतर पंधरा जून रोजी काहींना कामावरून कमी करण्यात आले, काहींच्या पगारात कपात झाली. त्यामुळेच कामगारांनी क्रांतिकारी कामगार संघटनेच्या मदतीने स्वतंत्र संघटना स्थापन केली आणि सहाय्यक कामगार आयुक्तांकडे लेखी तक्रार दिले. कामगारांचं म्हणणं आहे की ही बंदची कारवाई म्हणजे त्या तक्रारीचा सूड आहे. आम्हाला न्याय मिळेपर्यंत आम्ही गेटवरच ठिय्या देणार असा इशाराही त्यांनी दिला आहे. आता या अचानक कारवाईने शेकडो कुटुंबाच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झाला असून प्रशासनाने तातडीने हस्तक्षेप करावा अशी मागणी होत आहे.
लोटे औद्योगिक वसाहतीमधील लासा सुपर जेने जेनेरिक्स लिमिटेड युनिट टू या कारखान्याने काल दुपारी साडेतीन वाजता अचानक कारखान्याला टा टाळं लावलेलं आहे, कुलूप लावून ठोकलेलं आहे आणि कामगारांना कामावर येण्यास मज्जाव केलेला आहे. याची कोणत्या प्रकारची पूर्वसूचना दिलेली नाही आहे आणि या कामगारांच्या बाबतीत काय घडलेलं आहे, कसा अन्याय झालेला आहे, आपण हे त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. आपल्यासोबत इथे या का कारखान्यातील एक कामगार आहेत आणि इथे आपण पाहताय की सर्व सर्व कामगार इथे गेटवरती उभे आहेत आणि त्या कामगारांकडूनच आपण जाणून घेऊया या कामगारांवर कशा प्रकारे अन्याय झालेला आहे किंवा त्यांचं म्हणणं काय आहे ते. काय सांगाल, इथं कंपनीमध्ये कधी बंद केली कंपनी काय?
नमस्कार साहेब. आता आता त्यासाठी त्यासाठी आम्हाला आम्हाला सर्व कामगारांना म्हणजे काही नोटीस न देता, आम्हाला सूचना न देता इथं आम्हाला घरी म्हणजे गेटच्या बाहेर बसवले. आम्ही काम आत घेणार नाही असं सांगितले. तर काल त्यांनी बंद सांगितले, कालपासून आम्हाला बंद सांगितले. त्याच्यामुळे आता आम्ही इथं उपोषणासाठी बसत आहोत. उपोषण करत असताना आम्हाला इथं घोषणा देऊन म्हणजे उपाशी मरण्यापेक्षा इथं घोषणा देऊन मरण्यात आम्हाला तथ्य वाटतंय. त्याच्यामुळे आम्ही इथे दर दिवशी आम्हाला जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथं घोषणा देऊन इथं बसणार आहोत. धन्यवाद.
गेल्या मे महिन्यामध्ये या कारखान्यामध्ये एक अपघात झाला होता, अठरा तारखेला काहीतरी. त्या अपघात म्हणजे आग लागली होती, त्याबद्दल काय सांगाल?
आग लागलेली असताना इथे आम्ही सगळ्यांनी इथे खूप मेहनत केली, पण काही कारणास्तव आग लागली याचं काही पूर्ण कारण समजलं नाही आणि व्यवस्थापन मला माहिती आहे ते पण आम्हाला काय माहिती नाही. म्हणजे आग लागली, पण आग लागल्याच्या नंतर आम्ही ज्यावेळेस इथं सगळ्यांनी झटून प्रयत्न केलेत इथं म्हणजे कंपनीच्या आग विझवण्यासाठी किंवा इतर जे कंपनीला जी व्यव आम्हाला आम आमच्याकडून जेवढी हे सहकार्य पाहिजे होतं तेवढं आम्ही पुरेपूर सहकार्य करत होतो आणि आम्हाला इथं त्याबदल्यात तसं मोबदला न्याय मिळा मिळत नाही.
आणि हे जेव्हा पत्र कंपनी व्यवस्थापनाला जेव्हा मिळालं, ईमेलद्वारे मिळालं आणि बाय पोस्टने पण मिळालं, तेव्हा त्यांनी काय केलं, सर्व कामगारांना कामावरती इथं येण्यापासून मज्जाव केला आणि कंपनीचं जे तुमचा गेट दिसेल त्याला बाहेरून लॉक नाही आहे, आतून लॉक लावले. आणि या संदर्भात जेव्हा आम्ही कंपनीचे दुसरे एक व्यवस्थापक आहेत त्यांच्याशी विचारणा केली तर तेव्हा त्यांनी काय सांगितलं की तुम्ही युनियनची स्थापना केली म्हणून मालकांनी हे युनिट बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता हे जे व्यवस्थापनाचा हा जो निर्णय आहे हा खूप अन्यायकारक आहे. पण हा कुठल्या प्रकार विषय चर्चेच्या माध्यमातून न सोडवता त्यांनी इतक्या घाई घसडीने हा विषय त्यांनी हे केलेला आहे की कामगारांना त्यांनी काल गेट बंद केलेले आहे, कामगार रस्त्यावरती आणलेत आणि ह्या कामगारांचं जे उत्पन्नाचे स्रोत आहे ते ह्या ही कंपनी आहे, इथे काम आहे त्यांचं. आज हे त्यांचं बंद झालं तर उद्या त्या कामगारांना उपासमारीची वेळ येणार आहे. आणि म्हणून ह्या कामगारांनी असं ठरवलंय की उद्या उपासमारीने असं मारण्यापेक्षा या इथं आंदोलन करून जे काय आपलं होईल आणि शेवटपर्यंत जोपर्यंत आपल्याला न्याय मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन करायचं, असा त्यांनी सर्वांनी एकमुखाने निर्णय घेतलेला आहे.
सावंतवाडी शहरातील बाहेरचा वाडा परिसरात आज पहाटेच्या सुमारास चौदा गव्यांचा मोठा कळप दाखल झालाय. महाकाय आकार आणि आक्रमक स्वभावामुळे हे गवे परिसरातील नागरिकांसाठी भयाचे कारण ठरत आहेत. स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार हे गवे आक्रमक स्वभावाचे असून शेती, वाहने आणि नागरिकांनाही धोका निर्माण होऊ शकतो. यामुळे कोणताही अनुचित प्रकार घडण्याची शक्यता नाकारता येत नाहीये अशी भीती व्यक्त होत आहे. वन विभागाने त्वरित बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे. याआधीही काही वेळा गव्यांनी अशा प्रकारे वस्तीमध्ये शिरकाव केला असून त्यामुळे नागरिक सतर्क आहेत. सध्या वन अधिकाऱ्यांकडून गव्यांच्या हालचालींवरती लक्ष ठेवले जात असून नागरिकांना सावध राहण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. दुरशेत गावातील ग्रामस्थांनी अवजड वाहतुकीविरोधात जलसमाधी आंदोलन छेडले असून बाळगंगा नदीत उतरून निषेध नोंदवलाय. सकाळी साडे अकरा वाजता ग्रामस्थ, तरुण आणि सामाजिक कार्यकर्ते दुरशेत फाट्यावरती एकत्र आले. त्यांनी ठिय्या आंदोलन करत जोरदार घोषणाबाजी केली. या आंदोलनात उदय गावंड यांनी महसूल व आरटीओ खात्यावरती गंभीर आरोप करत नाराजी व्यक्त केली आहे. यावर निवासी तहसीलदार प्रसाद कालेकर आणि सहाय्यक उपप्रादेशिक अधिकारी सूर्यवंशी यांनी त्यांचे खंडन करत स्पष्टीकरण दिले. महिलांचाही आंदोलनात उत्स्फूर्त सहभाग होता. प्रसंगाचं गांभीर्य लक्षात घेऊन उपविभागीय अधिकारी प्रवीण पवार आणि उपविभागीय पोलीस अधिकारी गजानन टोंपे घटनास्थळी दाखल झाले. अर्धा तास चाललेल्या चर्चेनंतर बावीस जुलै मंगळवारी प्रांत कार्यालयात बैठक घेण्यात येईल असं आश्वासन देण्यात आलंय. प्रवीण पवार यांनी स्पष्ट केले की रस्त्याच्या वापरास परवानगी खाण व्यावसायिकांकडे आहे आणि रस्ता प्रमुख जिल्हा मार्ग असल्यामुळे वाहतूक पूर्णपणे बंद करणं शक्य नाहीये. वाहतुकीवरती नियंत्रण ठेवण्यासाठी वाहतूक पोलिसांची नेमणूक शक्य आहे, मात्र कायमची बंदी महसूल व पोलीस यंत्रणांच्या अखत्यारीत नाही. या बैठकीत पुढील दिशा ठरली जाणार असून ग्रामस्थांनी आंदोलन तात्पुरते स्थगित केले आहे. सरकार यंत्रणा आणि ग्रामस्थ यांच्यातील संघर्ष आता निर्णायक वळणावरती आला आहे. पनवेल रेल्वे स्थानकावरती आज सकाळी नार्कोटिक्स नियंत्रण विभागाने मोठी कारवाई करत तब्बल साडेतीन किलो ड्रग्ज जप्त केलाय. या ड्रग्जची अंदाजे बाजार किंमत पस्तीस कोटी रुपयांपेक्षा अधिकची असल्याची माहिती समोर आली आहे.
ही कारवाई गोपनीय माहितीनंतर करण्यात आली असून मंगला एक्सप्रेस या गाडीतून प्रवास करणाऱ्या एका प्रवाशाकडून हे ड्रग्ज हस्तगत करण्यात आले आहे. सध्या जप्त करण्यात आलेल्या ड्रग्जचा ताबा रेल्वे सुरक्षा दलाकडे देण्यात आला आहे. सदर ड्रग्ज कुठून आणली गेली, यामागे कोणती टोळी किंवा नेटवर्क आहे का याचा तपास एन सी बी आणि आर पी एफ संयुक्तरित्या करत आहे. अद्याप आरोपीची ओळख वा अटक या संदर्भात अधिकृत माहिती देण्यात आलेली नसली तरी लवकरच एक मोठे ड्रग्ज नेटवर्क उघड होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या कारणामुळे मुंबई पनवेल मार्गावरील ड्रग्ज पुरवठा साखळीवर मोठा आघात झाला असून स्थानिक प्रशासनही सतर्क झाले आहे.
आपल्याकडे मंगला एक्सप्रेसनं दिल्ली फरीदापासून फरीदाबादपासून पनवेलपर्यंत असं तिकीट असणारी एक नायरे नायजेरियन महिला तपास करत होती आणि ह्याच्यामध्ये एन सी बी बँगलोरची जी टीम आहे, सदरची टीम त्यांच्याकडे ऑलरेडी एक गुन्हा रजिस्टर आहे. त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये त्यांना जे काही टीप मिळाली होती त्याच्या अनुषंगाने ते या महिलेचा पाठलाग करत होते. इथं आल्यानंतर त्यांनी त्या महिलेला ताब्यात घेतलेलं आहे एन सी बी बँगलोरनं आणि तिच्याकडून काही ड्रग्ज त्यांनी जप्त केलेले आहेत आणि त्या अनुषंगाने आता त्याची संपूर्ण कारवाई ते आपल्या आर पी एफच्या इथे पोलीस स्टेशनमध्ये थांबून करतायत आणि याच्यानंतर माननीय कोर्ट जे आहे त्यांच्याकडे जाऊन ते या संदर्भामध्ये महिलेच्या कस्टडी संदर्भामध्ये आदेश घेतील आणि त्यांची कारवाई ते इथून पुढे कंटिन्यू करतील. नायजेरियन महिला आहे इतपत आपल्याला कळून आलेलं आहे. बाकी त्याचं पासपोर्ट व्हिसा संदर्भात आणखी डिटेल्स ते एन सी बी त्याच्याबाबत तपास करेल.
माजी आमदार वैभव नाईक यांनी सरकारवरती घणाघात करत गृह विभागाने कार्यकर्त्यांच्या हातात सत्ता दिल्याची टीका केली आहे. जितेंद्र आव्हाड आणि पडळकर प्रकरणाबाबत त्यांनी सरकारची जबाबदारी निश्चित केली. काही दिवसांपूर्वी संभाजी ब्रिगेड अध्यक्षांवरती झालेल्या मारहाणीचा उल्लेख करत महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्था उरलेली नाही असं स्पष्टपणे सांगितलंय. त्यांनी सत्ताधाऱ्यांना जबाबदारीची जाणीव करून देण्याचे आवाहन केले आहे.
खरं तर राज्यात कायदा सुव्यवस्था राहिली नाही आहे हे वारंवार अनेक घटनांवरनं सिद्ध होत आहे. काही दिवसापूर्वी संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष यांना पण दिवसाढवळ्या मारहाण झाली. एवढंच नाही तर ज्या सर्वोच्च सभागृह या राज्याचं आहे त्या सर्वोच्च सभागृहामध्ये सुद्धा गेल्या दोन चार दिवसामध्ये एकमेकांना शिवीगाळ करण्याचा सुद्धा प्रकार चालू आहे. आणि आज तर पडळकर आणि आव्हाडांच्या समर्थकामध्ये मारहाण झाली आणि पडळकरांनी बाहेर येऊन सांगितलं की मारहाण झालेला विचारा किती लागलं आहे म्हणून. म्हणजे इतकी सत्तेची उन्मत्तपणा आज भारतीय जनता पार्टीच्या गृह खात्याच्या माध्यमातून या कार्यकर्त्यांमध्ये आलेली आहे. खरं तर आज विरोधी पक्ष म्हणून व्यक्तिशः तुमच्या विरोधात कुठली भूमिका घेत नाही, परंतु राज्यातील जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी विरोधी पक्ष म्हणून आम्ही सरकारच्या विरोधात भूमिका घेत असतो. परंतु ह्या भूमिकेला न्याय देण्याच्या ऐवजी जे विरोध भूमिका घेत आहेत त्यांना दिवसाढवळ्या मारहाण केली जाते आणि त्यामुळे राज्यात कायदा सुव्यवस्था कशी आहे? खरं तर अशा प्रवृत्तींना ने वेळीच रोखलं पाहिजे, नाहीतर यापुढच्या काळामध्ये सुद्धा अशा प्रवृत्तीच्या विरोधात सुद्धा आम्हाला सुद्धा दोन हात करावे लागतील आणि ते आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून निश्चित करू.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते विनायक राऊत यांनी विधिमंडळातील गोंधळावरती सरकारवर सडकून टीका केली आहे. त्यांनी सांगितलं की अशा घटनेनंतर दिलगिरी व्यक्त करणे ही लोकशाहीची थट्टा आहे. काँग्रेसच्या विरोधी पक्षनेते पदाच्या मागणीवरती त्यांनी उपहासात्मक टिप्पणी देखील केली आहे. शिंदे गट फक्त फेब्रुवारीपर्यंतच असल्याचा दावाही त्यांनी केलाय. raj thackeray युतीवरती ते योग्य वेळी बोलतील असंही त्यांनी सांगितलंय.
खरं म्हणजे कालचा दिवस महाराष्ट्राच्या लोकशाहीकरता काळा दिवस म्हटला पाहिजे. खास करून विधानमंडळाच्या त्या प्रिमायसेसमध्ये ज्या पद्धतीने गुंड घुसले होते आणि त्यांनी मारामारी केली, अत्यंत लाजिरवाणी गोष्ट महाराष्ट्रासाठी आहे. त्याची गंभीर दखल या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी घ्यावी आणि त्याचबरोबर आज या महाराष्ट्रामध्ये जे राज्य करतायत त्या राज्यकर्त्यांनी सुद्धा त्याची असेल तर दखल घ्यावी, अन्यथा त्यांनी आपली खुर्ची सोडावी आणि लोकशाहीला सामोरे जावं. अशा एवढ्या मोठ्या प्रकारानंतर दिलगिरी व्यक्त करणं म्हणजे लोकशाहीची जी ती क्रूर थट्टाच आहे. प्रत्यक्ष विधानसभा गृहामध्ये त्या प्रिमायसेसमध्ये नामचीन गुंड येतातच कसे आणि एवढ्या मोठ्या संख्येने त्यांना पासेस दिलेच कसे गेले आणि त्यामुळे मारामारी आधी करायची, लोकशाहीला कलंक लावायचा आणि नंतर मारामारी करणाऱ्यांनी दिलगिरी व्यक्त करायची, ही अत्यंत घाणेरडा आणि निर्लज्जपणाचा कळस आहे. त्या कुठल्या आधारावर काँग्रेसने विरोधी पक्ष नेतेपद मागितलं ते मला कळत नाही आहे. आज महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये विरोधी पक्षाचे जे आमदार आहेत त्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्वात जास्त आमदार आहेत. म्हणजे ज्या पक्षाचे जास्त आमदार त्यांना तो अधिकार प्राप्त होतो. काँग्रेसने जर दावा केला असेल तर तो हास्यास्पद हास्यास्पद आहे असं म्हटलं पाहिजे. शिंदेंच्या गटाचं अस्तित्व आता इनमिन चार ते पाच महिने राहील जास्तीत जास्त, अगदी पुढच्या फेब्रुवारीपर्यंत. त्यानंतर मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी शिंदेंचे आमदार जे माकडचाळे करतात त्याच्यावर आता खूप गांभीर्याने घेतलेलं आहे. म्हणजे चड्डी बनियान गँगच त्यांची जी तयार झालेली आहे, त्यांचे काय उपद्व्याप चाललेले आहेत महाराष्ट्रामध्ये ते तुम्हाला दिसून येत आहेत. आणि खरं म्हणजे भारतीय जनता पक्षाला ते लांछनास्पद गोष्ट झालेली आहे.
आणि त्या अनुषंगाने ही ब्याज आता आपल्याकडे नको अशा मानसिकतेमध्ये devendra fadnavis साहेब आहेत असं मला वाटतं. शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी स्पष्ट केलेलं आहे, महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राच्या मराठीच्या हितासाठी आम्ही दोघे एकत्र राहू असं स्पष्ट सांगितलेलं आहे.
पण raj thackeray म्हणाले की युतीबद्दल कुणी काही बोलू नका, ते आम्ही बघू वेळे काळाच्या.
योग्य वेळी ते बोलेन असं ते म्हणालेले आहेत.
लांजा येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शाखा प्रमुख मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी माजी खासदार विनायक राऊत यांनी छत्री वाटप केले आणि कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. जिल्हा प्रमुख दत्ता कदम, रवींद्र डोळस यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. मेळाव्याच्या माध्यमातून पक्ष संघटन बळकट करण्याचा संदेश यावेळी देण्यात आला.
आता निवडणुकीचे दिवस सुरू होणार झाले. परवाच्या दिवशी जिल्हा परिषद, पंचायत समिती यांचे वॉर्ड पडलेले आहेत, मतदारसंघ नक्की झालेले आहेत. इकडे मतदारसंघामध्ये बदल नाही झालाय, पण नाव बदललं. त्यामुळे तुम्हा सर्वांना आता पुनश्च आपला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तेवढ्या ताकदीने उभा करण्यासाठी निवड येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि लांजा नगरपालिका या निवडणुका लढून जिंकून आणण्याचा निर्धार करून तुम्हाला बाहेर पडायचं आहे.
आणि सर्वात वाईट शेवट कोणाचा असेल तर ह्या दोन दगडावर पाय ठेवणाऱ्यांचा असेल. तेव्हा बाबांनो, मी हात जोडून विनंती करतो, तुम्हाला काम करायचं नसेल, इकडच्या बातम्या तिकडे द्यायच्या असतील तर आताच चालते वा, पक्षाला गरज नाहीये. आज आम्ही क्लिअर कट आमचं म्हणणं आहे, चार असू देत, आम्ही मेहनत करू, दिवसाची रात्र करू, चाराचे चारशे करू, नव्हे तर चाराचे चार हजार करू, पण आम्हाला प्रामाणिक पाहिजे. त्या प्रामाणिक शिवसैनिकाला जी ताकद द्यायची ती पक्ष म्हणून आम्ही देऊ. आता मगाशी उल्लेख झाला जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत इलेक्शन. या इलेक्शन कोणाचे आहेत बाबांनो? खासदारकीची इलेक्शन झाली, आमदारकीची इलेक्शन झाली, आता ही इलेक्शन कोणाची आहे? ग्रामपंचायत असू दे, पंचायत समिती असू दे, जिल्हा परिषद असू दे, या इलेक्शन कोणाचे आहेत? तर ह्या इलेक्शन सर्वसामान्य कार्यकर्त्याचे आहेत. आणि आम्ही आज जे सगळे व्यासपीठावर मंडळी जमलेलो आहे ते कशासाठी आलेलो आहे? तर सर्वसामान्य शिवसैनिकाला ताकद द्यायला, सर्वसामान्य शिवसैनिकाच्या इलेक्शनला त्याच्या पाठीशी उभं राहायला आम्ही सर्व आज तयार आहोत.
अलिबागच्या माजी नगराध्यक्षा स्वर्गवासी ॲडव्होकेट नमिता प्रशांत नाईक यांच्या दहाव्या स्मृतिदिनानिमित्त अलिबाग शहर महिला आघाडीने महिलांसाठी मोफत छत्री वाटपाचा उपक्रम राबवला. विशेषतः भाजी आणि मच्छी विक्रेत्या महिलांना ही छत्री वाटप करण्यात आली, ज्यामुळे त्यांना उन्हा पावसात दिलासा मिळाला. अलिबागची अस्मिता म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नमिता नाईक यांच्या सामाजिक कार्याची आठवण करत त्यांच्या कार्याचा वारसा पुढे नेत महिलांना सन्मानाने जगण्याचा संदेश देण्यासाठी हा उपक्रम राबवण्यात आला. या कार्यक्रमाला अलिबाग अर्बन बँकेच्या चेअरमन सुप्रिया पाटील, शैला पाटील, राज्य महिला आघाडी प्रमुख ॲडव्होकेट मानसी म्हात्रे, माजी नगरसेवक वृषाली ठोसर, ॲडव्होकेट नीलम हजारे, यांच्यासह अनेक मान्यवर महिला उपस्थित होत्या. अलिबाग शहर महिला आघाडीकडून या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते आणि सर्व महिलांचे सहर्ष स्वागत करण्यात आले. या उपक्रमामुळे अनेकांनी स्वर्गवासी नमिता नाईक यांची आठवण काढून त्यांना आदरांजली वाहिली आणि त्यांच्या समाजसेवेच्या कार्याची उजळणी झाली. अलिबागमधील नागाव ग्रामपंचायतीने स्वच्छतेसाठी पुढाकार घेत कचराकुंडी वाटपाचा शुभारंभ केलाय. या उपक्रमात महिला आर्थिक साक्षरता व विमा योजना अर्थ शिबिरही घेण्यात आले, जिथे ग्रामस्थांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. कार्यक्रमात सरपंच हर्षदा मयेकर, नंदकुमार मयेकर, रोसलिन परेरा, समीर मोरे यांच्यासह ग्रामपंचायतीचे पदाधिकारी उपस्थित होते. स्वच्छ गाव हेच उद्दिष्ट घेऊन नागावने एक चांगली दिशा घेतली आहे.
नागावचा समुद्रकिनारा हे पर्यटन स्थळ म्हणून सगळीकडे जगजाहीर आहेच, एक प्रसिद्ध पर्यटन स्थळ म्हणून. आणि जेव्हा प्रसिद्धी वाढते सगळ्या गोष्टीची, पर्यटक जास्त प्रमाणात येत आहेत, तेव्हा तिथली स्वच्छता ही पर्यटकांसाठी व त्याच्यासोबतच इथल्या राहणाऱ्या ग्रामस्थांसाठी स्वच्छता असणं हे खूप गरजेचं आहे. आणि त्या संकल्पनेतून आम्ही शून्य कचरा व्यवस्थापनावर काम करतो आहोत. कचरापेटी वाटप आणि या गोष्टी काही सगळ्या पंचायतींना नव्या नाही आहेत, पण आम आमच्या पंचायतमध्ये आम्ही घनकच म्हणजे कचरापेटी घरोघरी वाटप हे एवढं स्पेशल का, तर त्याच्यामध्ये आपण नुसती कचरापेटी वाटप नाही करीत आहोत, तर आपण त्याच्यासोबत ग्रामस्थांना ओला व सुका कचरा असं वेग विलगीकरण म्हणजे सोर्स पॉईंटला विलगीकरण करणं यासाठी आपण त्यांना एक अशी जबाबदारी देत आहोत. तर त्याच्यासोबतच आपण जेवढी जबाबदारी आपण ग्रामस्थांना देतो आहोत त्या तशीच जबाबदारी ग्रामपंचायत पण उचलत आहे की जो गोळा झालेला कचरा आहे त्याचं म्हणजे डम्पिंग ग्राउंड हे हा हे नाहीच इकडे, डम्पिंग ग्राउंड क्रिएट न करता आपण जो कचरा आहे त्याचं पूर्णपणे त्याचं म्हणजे जसं की जो सेलेबल कचरा आहे तो सेल करायला पाठवणं, जो ज्या कचऱ्याचं सेल नाही करतायत ते सिमेंट फॅक्टरी आदी ठिकाणी आम्ही पाठवून आम्ही शून्य कचरा व्यवस्थापनावर काम करीत आहोत. तर आमच्या पंचायतमध्ये जेव्हा आम्ही नुसती कचरापेटी दिली की आमची जबाबदारी संपली असं नाही, तर आम्ही शून्य कचरा व्यवस्थापनासाठी या कचरापेट्या आम्ही देत आहोत.
झेप फाउंडेशन व विश्वरूप प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने तीस दिवसांचे शिवण प्रशिक्षण देण्यात आले, ज्यात ऐंशीहून अधिक महिलांनी सहभाग घेतला. डॉक्टर चित्रा पाटील यांनी रायगड जिल्ह्यातील परिस्थिती लक्षात घेऊन तिसरी मुंबई व आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रकल्पासाठी उपयुक्त अशा ट्रेनिंग कोर्सेस सुरू करण्याची मागणी केली होती. त्यांच्या मते महिलांनी स्वबळावरती उभं राहण्यासाठी व्यावसायिक तंत्रज्ञानाची गरज आहे. प्रशिक्षण घेतलेल्या महिलांची ऊर्जा आणि सहभाग पाहता हा उपक्रम यशस्वी ठरला.
आज अ, झेप फाउंडेशन आणि विश्वरूप प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही आमच्या पंचक्रोशीमध्ये शिवण क्लासचं प्रशिक्षण दिलेलं आहे. जवळजवळ ऐंशी अधिक महिलांनी खूप आनंदाने आणि सक्रिय असा ह्याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. तीस दिवसाचं हे प्रशिक्षण आहे. त्याच्यामध्ये त्यांना जास्तीत जास्त कसं प्रशिक्षित करता येईल ह्याची जबाबदारी संस्थेने घेतलेली आहे. आणि आमची अशी इच्छा आहे की अ, जी काही नवीन अ, गरजेची प्रशिक्षणं आहेत ती आम्ही आमच्या प्रतिष्ठानतर्फे आणि संस्थेतर्फे देण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजेच अ, जे शासनाने पूर्वपरंपरागत जी आरमध्ये दिलेली जी प्रशिक्षणं आहेत, शिवण क्लास असेल, ब्युटिशियनचा कोर्स असेल, त्या व्यतिरिक्त आता रायगडमध्ये भौगोलिक परिस्थितीला आवश्यक असणारी, तिसऱ्या मुंबईला आवश्यक असणारी, आंतरराष्ट्रीय विमानतळासाठी आवश्यक असणारी प्रशिक्षणं ही शासनातर्फे अ, देण्यात यावीत अशी आमची एक मागणी आहे शासनाकडे. आणि म्हणूनच आम्ही आमच्या प्रतिष्ठान आणि संस्थेच्या वतीने हा प्रयत्न करतो आहोत की येणाऱ्या भविष्यकाळामध्ये काही मिलेट्सची प्रशिक्षणं असतील, बेकरी प्रोडक्ट्स असतील आणि अ, काही सर्व्हिसेसमध्ये त्यांना अ, भविष्यामध्ये नोकरी लागावी अशा अनुषंगिक अ, आम्ही प्रशिक्षणं देण्याचा प्रयत्न करणार आहोत.
यासह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.